नमस्कार, Kajal's Recipesमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. रताळं म्हटले की आपल्या सगळ्यांना आठवतं तो म्हणजे उपवास. पण आज आपण उपवासासाठी कोणतीही रताळ्याची रेसिपी न पाहता उपवास नसतानाही खाता येईल अशी रताळ्याची रेसिपी पाहणार आहोत. रताळाचे खूप सारे फायदे आहेत, जसं की ते रोगप्रतिकार शक्ती वाढवते आणि पचनासही मदत करते. रताळ्यामध्ये लोह, fibre, vitamin B, vitamin C, vitamin D, calcium, potassium हे जास्त प्रमाणात असते. रताळे बीटा कॅरोटीनचा उत्कृष्ट स्रोत आहे, जो शरीरात व्हिटॅमिन एमध्ये रूपांतर होतो. डोळ्यांच्या आरोग्यासाठी हे खूप महत्त्वाचे आहे. म्हणूनच आपण सगळ्यांनी आपल्या आहारामध्ये रताळाचा समावेश जरूर केला पाहिजे. लहान मुलांना रताळे अजिबात खायला आवडत नाहीत, म्हणूनच ही छान अशी रेसिपी मी घेऊन आली आहे. रेसिपी संपूर्ण पहा. रेसिपी थोडी जरी आवडली ना तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. चला तर मग या छानशा रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 250 ग्रॅम रताळ घेतलेला आहे. हे रताळ शिजवून घेतलेलं आहे आणि याच्यावरची साल काढून घेतलेली आहे. जेव्हा आपण रताळ बाजारातून आणतो ना तेव्हा ते थोडा वेळ पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे, म्हणजे वरची जी माती असते ती लवकर निघाली जाते आणि त्याच्यानंतर स्वच्छ धुवून हे रताळ आपल्याला शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरची साल काढून घ्यायची आहे. इथे आपल्याला हे रताळ आता खिसून घ्यायचं आहे. यासाठी या खिसणीने आता हे रताळ मी खिसून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ते हाताने सुद्धा बारीक करून घेऊ शकता. इथे आपलं रताळ खिसून झालेलं आहे. याच्यामध्ये घालणार आहोत एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा, त्यासोबत हिरवी मिरची, आलं, लसूण याची पेस्ट मी ते 1 चमचा घालत आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची एकच वापरलेली आहे मी. तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल ना तर ते जसं तिखट खात असतील ना तसं तुम्ही ते हिरव्या मिरचीचं प्रमाण घेऊ शकता किंवा हिरवी मिरची नाही घातली तरीही चालू शकेल. त्याचसोबत याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा चाट मसाला आणि एक छोटा चमचा लाल तिखट घेतलेला आहे. तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि याच्यामध्ये आपण बाइंडिंगसाठी ते तांदळाचं पीठ घालणार आहोत. इथे मी 3 मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासोबत 1 चमचा भाजलेले तीळ. जर तुम्हाला नुसतं तांदळाचं पीठ नको असेल तर अर्ध बेसन पीठ आणि अर्ध तांदळाचं पीठ असं सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि हे आपल्याला आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. छान हे एकजीव झालं पाहिजे. आणि मिक्स केल्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालणार आहोत.
इथे आता हे मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि परत एकदा हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला हे मिश्रण जास्ती पातळ वाटत असेल ना तर याच्यामध्ये तुम्ही तांदळाच्या पिठाचं प्रमाण वाढवू शकता आणि जर जास्ती कोरडं वाटत असेल ना तर थोडासा पाण्याचा हातसुद्धा घेऊ शकता. इथे आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. याच्यात आपण टिक्की बनवायला घेऊयात. या मिश्रणाचा छोटासा असा गोळा घेऊन हातामध्ये गोल करून घ्यायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मध्ये प्रेस करून छान अशी गोल आकारामध्ये आपल्याला ही टिक्की बनवून घ्यायची आहे. साईडून जर थोडेसे क्रॅक गेले तर ते अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि छान अशी आपली ही पहिली टिक्की तयार झालेली आहे. याचप्रमाणे आपल्याला सगळ्या टिक्की बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी तुम्हाला अजून एक बनवून दाखवते. तुम्हाला जर याच्यामध्ये भाज्या ॲड करायच्या असतील ना वेगवेगळ्या प्रकारच्या तर तुम्ही ते भाज्यासुद्धा याच्यामध्ये अजून ॲड करू शकता. मी इथे कोणत्याही प्रकारच्या भाज्या ॲड केलेल्या नाहीत आणि तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये या टिक्की तुम्ही बनवू शकता. इथे मी गोलच ठेवलेले आहेत पण तुम्ही वेगवेगळ्या आकारामध्ये या टिक्की बनवू शकता, म्हणजे मुलांनाही छान वाटतं आणि ते अगदी आवडीने हे खातात. याच पद्धतीने आता आपण सगळ्या टिक्की ते बनवून घेतलेल्या आहेत. मस्त अशा या तयार झालेल्या आहेत. या आता आपण डीप फ्राय न करता आपण ह्या शॅलो फ्राय करणार आहोत. कमी तेलामध्ये छान अशा या तयार होतात. गॅसवरती मी ते पॅन गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण या टिक्की सोडूयात आणि छान अशा या शॅलो फ्राय करून घेऊयात. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या डीप फ्रायसुद्धा करून घेऊ शकता, पण कमी तेलामध्ये छान अशा या फ्राय होतात. एक साईडून आपल्या छान अशा फ्राय झालेल्या आहेत, पलटून घेऊयात आणि छान अशा अलटून पालटून दोन्ही साईडून व्यवस्थित फ्राय होईपर्यंत आपल्याला या फ्राय करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आहे, म्हणजे छान यावरून अशा कुरकुरीत होतात आणि आतून अशा मऊ एकदम मस्त लागतात. कमी गॅसवरती तळल्याने ते खूप छान अशा तळल्या जातात. इथे आपली ही पहिली बॅच छान अशी फ्राय झालेली आहे, काढून घेऊयात आणि उरलेल्याही आपल्याला याच पद्धतीने फ्राय करून घ्यायच्या आहेत. इथे आता मी दुसरी बॅचसुद्धा याच पद्धतीने फ्राय करून घेणार आहे. ही रेसिपी एकदा नक्की करून पहा, सगळ्यांना नक्की आवडेल. लहान मुलं असं रताळ खायला दिलं ना तर ते अजिबात खाणार नाहीत, त्यामुळे अशा पद्धतीने त्याची टिक्की बनवून जर तुम्ही त्यांना दिली ना तर ती अगदी आवडीने खातील. लहान काय मोठेही अगदी आवडीने खातील, एवढ्या ह्या मस्त होतात. एकदा नक्की करून पहा. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंटद्वारे सांगा. इथे आता दुसरी बॅचसुद्धा आपली छान अशी फ्राय झालेली आहे, काढून घेऊयात. मस्त अशा आपल्या या टिक्की तयार झालेल्या आहेत.
मस्त अशा आपल्या या रताळाच्या टिक्की ते तयार झालेल्या आहेत. खाल्ल्यानंतरही कोणी ओळखू शकणार नाही की या रताळाच्या टिक्की आहेत, एवढ्या या मस्त आणि टेस्टी अशा तयार होतात. या टिक्की तुम्ही हिरव्या चटणीसोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा अशा जरी खाल्ल्या ना तरीही खूप मस्त लागतात, एवढ्या या छान अशा तयार होतात. एकदा नक्की करून पहा. जर तुमच्या घरी लहान मुलं असतील ना तर त्यांच्या डब्यासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही या टिक्की बनवू शकता आणि अशा पद्धतीने त्यांना तुम्ही रताळ खाऊ घालू शकता. लहान मुलांना असं जर रताळ खायला दिलं ना तर ते अजिबात खात नाही, त्यामुळे रताळच्या अशा वेगवेगळ्या रेसिपीज बनवून त्यांना तुम्ही हे खाऊ घालू शकता. रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि ही रेसिपी सगळ्यांसोबत जरूर शेअर करा. आणि अजूनही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर नक्की सबस्क्राईब करा. आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.